3 जानेवारी म्हणजेच आज ज्ञानज्योती, Krantijyoti, अखंड भारताच्या महिला उद्धारक, प्रथम स्त्री शिक्षिका Krantijyoti सावित्रीमाई फुले यांची जयंती. या जयंतीनिमित्त विद्यालयातील विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यासाठी श्री राम पुंड यांनी केलेले मार्गदर्शन आज आपण महाराष्ट्र प्रक्षेपणवर ऐकणार आहोत.
डोके आहेत ती शुद्ध करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. बघा, आपल्याला सावित्रीबाई फुले, महात्मा फुले हे जर समजून घ्यायचं असेल तर त्या काळची जी परिस्थिती आहे ती पहिली समजून घेतली पाहिजे. 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. 11 एप्रिल 1827ला महात्मा फुले यांचा जन्म झाला. दोघांच्या वयामध्ये 4 वर्षाचं अंतर आहे. मग त्यावेळची परिस्थिती अशी होती की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो विवाह झालेला आहे 1840 मध्ये, म्हणजेच त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंचं वय किती होतं? 31 आणि 9 40. किती वर्षाच्या होत्या? हा, 9 वर्षाच्या. आणि ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचं वय त्यावेळेस किती होतं? 13 वर्ष. किती वर्ष? 13. आता 9 वर्ष वयाची मुलगी, 9 वर्ष वयाची मुलगी, आपल्याकडे पाचवीला ज्या मुली आलेल्या आहेत त्यांचं वय काय आहे? 10 वर्ष आहे, बरोबर की नाही? 5 5 10 धरू आपण, बरोबर की नाही? म्हणजे चौथीला जी मुलगी असते या वयात लग्न, म्हणजे जर तीच पद्धती आतापर्यंत असती, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी हे कार्य केलं नसतं, स्त्री जातीला हे जे पूर्वीचे हे जे जोखड होतं त्यातून मुक्त करण्याचं जर काम केलं नसतं, तर तुम्ही इथं सगळ्या ज्या बसलेल्या आहेत नाही, सगळ्यांचे काय झालेले असते, बरोबर आहे की नाही? आणि काही काही महापुरुष असे असतात बघा, जीवन तर सगळे जगत असतात, पण त्यांच्यामध्ये समाजामध्ये पाहत असताना, निरीक्षण करत असताना एक जबरदस्त दुसऱ्याचं दुःख ते आपलं दुःख, एक संवेदनशीलता त्यांच्याकडे असते. जगामध्ये आपण उघड्या डोळ्याने पाहत असताना स्त्रियावर जो काय अन्याय व्हायचा त्या अन्यायाची चीड त्यांना यायची. आणि समाजामध्ये जी बालविवाहाची प्रथा होती त्या बालविवाहाची प्रथा नष्ट करण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्या महात्मा फुलेंना हे कळून चुकलं होतं की जर सर्वांना शिक्षण मिळालं, समाजातला जो अर्धा भाग आहे, संपूर्ण स्त्री जात जी आहे तिला जर शिक्षण मिळालं, तिची प्रगती होईल, सुधारणा होईल, चांगले विचार तिच्या मनामध्ये येतील आणि कुटुंबाला फार मोठा आधार होईल आणि कुटुंबामध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण, चांगली प्रगती, चांगले विचार, सुसंस्कार यामधून निर्माण होतील. पहिला प्रथम महात्मा फुलेंनी म्हणजे 1840ला त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर त्यांनी इंग्रजी शाळेमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्यांनी ते शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना वाटलं की जर आपल्याला शिकवायचं आहे, आणि त्या काळामध्ये समाजामध्ये तर रूढी परंपरा तर अशा आहेत की स्त्रियांना शिक्षण द्यायचं नाही, शूद्र आदिशूद्र यांनाही शिक्षण द्यायचं नाही, फक्त उच्च वर्णीय जे लोक होते त्यांना शिक्षणाचा अधिकार होता, त्यांच्या स्त्रियांना सुद्धा तो अधिकार नव्हता. म्हणजे संपूर्ण समाजामध्ये जो अर्धा स्त्रीवर्ग आहे त्यांना शिक्षणाचा अधिकार नाकारलेला होता जुन्या रूढी परंपरेप्रमाणे. मग किती मोठं धाडस त्या काळामध्ये यांनी केलेलं आहे. नाही तर महात्मा फुलेंची परिस्थिती चांगली होती, त्यांनी जर हा विचार, कारण महात्मा फुले यांनी त्यांचं नाव फुले आहे पण त्यांच्या जीवनामध्ये सदैव काटे होते, पण त्या काट्यावर चालून त्यांनी लोकांपुढे फुले अंथरलेली आहेत. त्यांनी ठरवलं की मुलींना जर शिक्षण द्यायचं असेल तर त्यासाठी स्त्री शिक्षिका कोणी मिळणार नाही, कारण स्त्री जर शिकली नाही तर स्त्री शिक्षिका कुठून मिळणार. म्हणून त्यांनी ठरवलं की आपली पत्नी सावित्री हिला शिक्षण द्यायचं. आणि सावित्रीबाई फुलेंचे जे पती आहेत ते गुरु झालेले आहेत, सावित्रीबाई ह्या त्यांच्या विद्यार्थिनी झालेल्या आहेत आणि तुमच्यासाठी ते शिक्षण घेऊन त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे.
1 जानेवारी 1848 भिडेवाड्यामध्ये, पुण्यामध्ये भिडेवाड्यात ही शाळा सुरू केलेली आहे. पहिल्याप्रथम फक्त 6 मुली होत्या आणि त्या 6 मुली सहजसहजी आल्या नाही. त्या मित्रांना किती तयार करावं लागलं असेल, महात्मा फुल्यांना किती पटवून द्यावं लागलं असेल. आणि त्यावेळेस जो विरोध करणारा समाज होता त्या समाजाचे किती टीका, त्याला किती सामोरं जावं लागलं असेल याचा विचार केलेला बरा. काय म्हटलं जायचं, मुलींनी शिकलं, स्त्रीने शिकलं महापाप होईल, नाही का? आणि हे चांगलं काम हाती घेतल्यानंतर ज्यावेळेस सावित्रीबाई मुलींना शिकवण्यासाठी जात असायची त्यावेळेस त्यांना किती प्रकारे त्रास दिला गेलेला आहे. आता बरं मुलींनी काही सांगितलं किंवा आपल्या वाचण्यामध्ये तर शेणाचे गोळे मारणे, दगड मारणे, जेणेकरून काय होईल, हे बंद पाडायचं, हे शिकवण्याचं काम काय करायचं, बंद पाडायचं आहे. कारण ही धर्माच्या विरोधात काम करते आहे. स्त्रियांनी शिक्षण घ्यायचं नाही, शिक्षण घेतलं तर अन्नात आळ्या होतील, म्हणजे असं काही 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 समज पसरवले जायचे, लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार केलं जायचं. परंतु कितीही त्रास दिला तरी या दोघांनी ठरवलेलं होतं, त्यांना समजलेलं होतं की आपण जे कार्य सुरू केलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे, फार मोलाचं आहे, फार मोठं आहे. कारण या स्त्रियांच्या जीवनामध्ये त्याच वेळेस प्रगती होऊ शकते आणि म्हणून त्यांनी ते कार्य केलेलं आहे. शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य हाती घेतलेलं आहे. तसंच समाजामध्ये अजून काही ज्या प्रथा होत्या ज्या स्त्रियांना अत्यंत हानिकारक अशा होत्या की एकतर मुलींचे जे विवाह आहेत ते लहान वयात होत असत, कधी कधी तर मुलाच्या वयाचं अंतर भरपूर असायचं आणि त्यामुळं काय व्हायचं की जो पती आहे त्याचा लवकर मृत्यू व्हायचा आणि स्त्रीला सगळं आयुष्य म्हणजे त्यावेळेस म्हणजे आयुष्य, विधवेचं आयुष्य ते सुद्धा व्यवस्थित जगू देत नसायची. एक प्रथा होती सती प्रथा समाजामध्ये. कोणती प्रथा होती? सती प्रथा. त्या सती प्रथेमध्ये ती सती प्रथा आपण समजून घेतली पाहिजे, म्हणजे त्या काळामध्ये किती भयानक होतं त्या सती प्रथेमध्ये की जर एखाद्या स्त्रीचा पती वारला तर ज्यावेळेस तुम्ही पाहिलेलं आहे तिथं प्रेत जाळता ते पाहिले कोणी? प्रेत जाळताना पाहिलंय का? हा, मग त्याच्यावरती ज्यावेळेस पेटवून द्यायचं असतं त्यावेळेस जी पत्नी असेल तिला काय करायचं, तिथं आणायचं आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती जिवंत जाळायचं.
ती सती प्रथा, सती जाणे, बरोबर जाणे, संघ जाणे, असा त्याचा अर्थ होता. बघा का पतीच्या नंतर तिला जगण्याचा काही अधिकार नाही. शिवाय म्हणजे या प्रथा ज्या आहेत, या प्रथा सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं पतींना आणि आपल्याला याच्या विरुद्ध काही करावं लागेल, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यावेळेस सकल समाजाला महात्मा फुल्यांनी प्रश्न विचारला होता की जर पती मेल्यानंतर पत्नीने सती जायचं असतं, पण हा सगळे स्त्रियांच्या विरोधातच बरेचसे नियम होते, रूढी परंपरा होत्या. त्यावेळेस समाजाला महात्मा फुले यांनी प्रश्न विचारला होता की पती वारल्यानंतर जर स्त्रीने सती जायचं असेल तर पत्नी वारल्यानंतर त्याच्याबरोबर पुरुषाने सता का जाऊ नये? बरोबर, पुरुषाने सता का जाऊ नये? कारण असं नव्हतं ना, कारण सगळे स्त्रियांच्या बाबतीमध्येच रूढी परंपरा नियम जे आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते पाळले जायचे, त्यांनाच त्रास दिला जायचा. त्याच्यानंतर अजून एक पद्धती होती, केशवपन. बघा आता तुम्ही वेण्या घातलेल्या आहेत, कसं सुंदर दिसत आहेत, बरोबर की नाही? आपण नटतो ठरतो चांगले केस असल्यानंतर, बरोबर की नाही? परंतु ज्या वेळेस एखाद्या स्त्रीचा पती गेला तर त्यावेळेस तिला विद्रूप बनवलं जायचं. त्याचं काय केलं जायचं, चंपी बुंडू माहिती आहे तुम्हाला चांगलं आहे का नाही, तशा प्रकारे सगळे केस काढून टाकले जायचे. म्हणजे अशा ज्या प्रथा होत्या आणि यांच्याकडे ती संवेदनशीलता होती की हे चुकीचं आहे, स्त्रीचा अपमान आहे, किती वाईट आहे हे. आणि म्हणून त्यावेळेस महात्मा फुलेंनी काय केलं की हे बंद होण्यासाठी हे जे लोक आहेत ते तर काय ऐकणार नाही आहेत आपलं, मग हे कोण काम करायचं केस काढण्याचं? न्हावी समाज. कोणता समाज? न्हावी समाज. मग त्यांनी न्हावी समाजाला बांधवांना बोलून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली की आई बहीण तुम्हालाही आहे मलाही आहे, म्हणजे अशा पद्धतीने जो तुम्ही हे करतायत, हे तुम्ही रूढी परंपराने करतायत, परंतु ते चुकीचं आहे. तर यासाठी तुम्ही ते बंदी घालायची, त्याला कुणीही हे काम करायचं नाही. म्हणून त्या ठिकाणी हे काम करण्यासाठी बंदी घालण्यासाठी त्यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणलेला आहे महात्मा फुलेंनी, आणि तो संप यशस्वी करून दाखवलेला आहे. आणि तेव्हापासून मग हे जे केशवपन जे आहे ते बंद झालेलं आहे. म्हणजे अशा ज्या महत्त्वाच्या सामाजिक सुधारणा आहे महत्त्वाच्या, त्या यांनी केलेल्या आहेत. बघा, कारण जे यांच्याकडे संवेदनशीलता असते तेच विचार करतात. नाही तर ते म्हणले त्यांच्याकडे चांगलं होतं, महात्मा फुल्यांची परिस्थिती चांगली होती. नाही तर ते म्हणले असते काही नाही, राजा राणी, तू आणि मी, नाही का, पती पत्नी. नाही तर आजच्या काळात आहे ते हम दो हमारे दो, बाकीचं काही घेणं नाही. बरोबर की नाही? आपण संवेदनशीलतेने विचार केला पाहिजे. इतका बारीक बारीक विचार त्यावेळेस ते करायचे. आणि म्हणून समाजामध्ये त्या काळामध्ये जे जे करता येईल ते ते त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा, शेतकऱ्यांचं किती हालाकीची परिस्थिती आहे त्याच्यावर सुद्धा सरकारवरती त्यांनी आसूड ओढलेले आहेत, त्यासाठी लेखन केलेलं आहे शेतकऱ्यांचा आसूड. यामधून गुलामगिरी कशी, गुलामगिरी हे सुद्धा पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण हे जे कार्यक्रम घेत असतो या कार्यक्रमामधून आपल्याला त्यांचं आपण उपकारांची जाणीव ठेवत असतो, परतफेड करत असतो. त्यांनी आपल्यासाठी किती कष्ट सोसलेले आहेत आणि ते आपल्या काय दिसले पाहिजे इथून पुढं आपल्या वागण्यात, जीवनामध्ये दिसले पाहिजे.